शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रामधील प्रमुख बाजारपेठेतील हरभरा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजारपेठेमधील पहिली बाजारपेठ आहे वडूज. आवक आहे 5 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6100, कमीत कमी दर आहे 5900, तर सर्वसाधारण दर आहे 6000. पुढची बाजार समिती आहे पातूर. आवक आहे 5600 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 5600, कमीत कमी दर आहे 5000, सरासरी दर आहे 5500. पुढची बाजारपेठ आहे हिंगणघाट. आवक आहे 6000, आवक आहे 315 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6025, कमीत कमी दर आहे 5000, सर्वसाधारण दर आहे 5740. पुढची बाजारपेठ आहे जामखेड. आवक आहे 3 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 5500, कमीत कमी दर आहे 5300, सर्वसाधारण दर आहे 5400. पुढची बाजारपेठ आहे वैजापूर शिऊर. आवक आहे 2 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 5025, कमीत कमी दर आहे 5025, तर सर्वसाधारण दर आहे 5025. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.